नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी आदेशित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी सत्वर कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार M I D C Sinnar police Thane हद्दीत एक संशयित इसम अवैधरित्या घातक अग्निशस्त्रे बाळगून काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची बातमी मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुळवंच तालुका सिन्नर परिसरातून संशयित इसम नामे राहुल तुळशीराम गुरुकुले, वय सव्वीस, राहणार दगडवाडी, गुळवंच, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसम हा घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला. त्याच्याविरुद्ध M I D C Sinnar police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी राहुल गुरुकुले याच्यावर यापूर्वी M I D C Sinnar police ठाण्यास गंभीर दुखापत एकशे बावीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व नाशिक ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रकाश कासार, राहुल साळवे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.